जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेले आपले युट्यूब चॅनल tikkar marathi या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आपली जिल्हा विशेष प्रश्नांची सिरीज चालू आहे. तर आजही असाच आपण एक जिल्हा घेऊन आलेलो आहोत. त्याआधी प्रत्येकाला माझ्याकडून व्हेरी व्हेरी गुड आफ्टरनून. जे विद्यार्थी मित्र सेशनला आलेले आहेत त्या प्रत्येकाने या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे. सेशन आवडत असेल सेशनला लाईक करायचं आहे. तर लेक्चर चालू करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं, आपली विजय बॅच स्पेशल पोलीस भरतीसाठी बॅच आहे. डिटेलमध्ये याच्यामध्ये शिकवलं जाणार आहे अपडेटेड कंटेंट सहित. तर ज्या विद्यार्थी मित्रांनी अजूनही बॅचमध्ये ऍडमिशन घेतलं नसेल त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हातची सुवर्ण संधी आहे. ऑफिस नंबरवर कॉल करा आणि बॅच क्रमांक 9 विजय बॅच मध्ये ऍडमिशन घ्या. खूप महत्वाचं आहे येणाऱ्या भरतीसाठी. ठीक आहे, तर आजचा आपला जिल्हा आपण बघणार आहोत. काय आहे आपल्या जिल्ह्याचं नाव? तर जिल्हा आहे आपला धुळे जिल्हा. ठीक आहे, धुळे जिल्ह्यामध्ये याच वर्षी म्हणजे 2023 ला जो काही पेपर झाला होता या पेपर मधले मराठी व्याकरणाचे सगळे प्रश्न आपण विश्लेषणासहित बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणता वर्ण हा औष्ठ्य वर्ण नाही? कोणता वर्ण हा औष्ठ्य वर्ण नाही असं सांगितलेलं आहे. म्हणजे 3 वर्ण हे औष्ठ्य वर्ण आहेत आणि एक वर्ण त्यातला वेगळा आहे. भ, ब, म आणि न. प्रत्येकाने उत्तर द्यायचंय. सगळ्यांना गुड आफ्टरनून. सेशन आवडत असेल सेशनला लाईक करून घ्यायचंय. <clears throat> औष्ठ्य ट्रिक आठवते तुम्हाला? KTM दो किंवा काल ताईने माझ्यासाठी दही आणले. या ट्रिक जर तुम्ही पाठ केल्या असतील तर लगेच उत्तर तुम्हाला निघेल. औष्ठ्य म्हणजे ओठ. ठीक आहे, <clears throat> ज्या वर्णांचा उच्चार करताना, पुस्तकी व्याख्या, ज्या वर्णांचा उच्चार करताना ओठांची हालचाल होते किंवा ओठांचा वापर केला जातो वर्णांचा उच्चार करण्यासाठी, मग त्याला काय म्हणतात? ओष्ठ्य वर्ण म्हणतात. पण आपल्या ट्रिकनुसार जर आपण बघितलं, KTM दो म्हणजे शेवटी ओ राहतो, ओ म्हणजे औष्ठ्य, किंवा काल ताईने माझ्यासाठी दही आणले, आ म्हणजे औष्ठ्य, अशी आपली ट्रिक आहे. तर स्पर्श व्यंजनामध्ये सगळ्यात शेवटी कोण आहे आपलं? प फ ब भ म. कोण आहे आपलं? प हलांत करायचं व्यंजन आहे, प फ ब भ आणि म. मग भ आहे, ब आहे, म आहे, फक्त न नाहीये. मग न औष्ठ्य नाहीये, मग न कशामध्ये येतो? तथ द ध न. तथ द ध न. त किती नंबरला आहे? क च ट, त 4 नंबरला आहे. मग के टी एम दो, दो मधला डी घ्यायचा, डी म्हणजे दंत्य. अशी आपली ट्रिक आहे.
किंवा 4 नंबरला कोण? काल ताईने माझ्यासाठी दही, दही म्हणजे द घ्यायचंय दंत्य. अशा आपल्या 2 ट्रिक आहेत. ट्रिक आवडल्या असेल, ज्यांनी पहिल्यांदाच ऐकल्या असतील, नवीन असतील, ट्रिक आवडल्या असेल सेशनला लाईक करायचंय आणि अशाच नवनवीन ट्रिकसाठी आपल्या विजय बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचंय. ठीक आहे, पर्याय 4 योग्य. त्याच्यानंतर महोत्सव या शब्दाचा संधी विग्रह करा. महोत्सव हा शब्द कसा तयार झाला? महो अधिक उत्सव, मह अधिक उत्सव, महा अधिक उत्सव आणि महो अधिक उत्सव. संधी टॉपिक मधला आपला हा प्रश्न आहे. <clears throat> ठीक आहे, महोत्सव हा शब्द कसा तयार झाला? तर इथं ओ दिसतोय, मग आपल्याला कळायला हवं ओ कसा तयार झाला, अ अधिक उ, बरोबर. मग अ म्हणजेच काय, किंवा आ, आ अधिक उ किंवा अ अधिक उ. ठीक आहे, महा अधिक उत्सव, मूळ शब्द घेतला, उपसर्ग घेतला. पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काना म्हणजे आ, दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण उ, आ अधिक उ आ. तुम्ही म्हणाल मॅडम औ तयार झाला, मग महोत्सव आहे का? नाही, काय आहे? महोत्सव आहे. तर संधीमध्ये तो अपवाद आहे आपला. ठीक आहे, आ अधिक ओ तयार झाला आपला. मग कुठे आहे आपला महा अधिक उत्सव? तर महा अधिक उत्सव पर्याय कोणता योग्य आला? पर्याय 3 योग्य. हे असंच्या असं लिहिलेलं जे आहे अशीच्या अशी PDF तुम्हाला आपल्या ऍपमध्ये फ्रीमध्ये भेटते रोजच्या रोज. त्यामुळे tikkar marathi ऍप डाउनलोड करा, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, किंवा डायरेक्ट प्ले स्टोअर वर जाऊन tikkar marathi टाईप करा आणि ऍप डाउनलोड करून घ्या. हंस या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप शोधा. हंसी, हंसिका, हंसिनी आणि यापैकी नाही. हंस शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय असणार आहे? हंस, तो हंस, मग ती काय म्हणणार आपण? अकारांत पुल्लिंगी शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय होते? ईकारांत होते. हंसिनी सुद्धा नाही आणि हंसिका सुद्धा नाही, काय आहे? हंसी आहे. ती हंसी म्हणजे स्त्रीलिंगी. पर्याय 1 योग्य. खालीलपैकी कोणत्या शब्दाची रूपे दोन्ही वचनात सारखी राहतात? माता, सासू, वासरू आणि बहीण. एक वचन आणि अनेक वचन दोन्ही वेगवेगळे आहेत 3 शब्दांचे. मग एकाच शब्दाचा वचन असं आहे की तो शब्द एक वचनी असू दे अनेक वचनी असू दे सारखा राहतो. तुम्ही बघू शकता एक माता किंवा 4 माता. तर माता तर प्रत्येकाला एकच असते, तुम्ही म्हणाल रक्ताची जन्म देणारी जन्मदात्री एकच असते, बरोबर. पण माता आपण देव्यांना पण म्हणतो ना, किंवा माता म्हणजे आपल्या आई असते, आपली सासू असते, ती पण आपली आईच असते, असते की नाही? हा, तर एक असू दे, 2 असू दे, 3 असू दे, माता एक असेल तर माता आणि अनेक असेल तर माते म्हणतो का?
हे माते. मग हे झालं का अनेक वचन? नाही. माताचं अनेक वचन होत नाही. म्हणजे इथंच आपलं उत्तर निघतं की माता एक वचन असू दे अनेक वचन असू दे, दोन्ही सारखंच राहतं. एक सासू असेल तर सासू, एकापेक्षा जास्त सासवा. तुम्ही म्हणाल मॅडम असं कसं काय, आपल्याला जन्म देणारी एकच माता आणि नवऱ्याला जन्म देणाऱ्या अनेक कशा काय येतील मग? हा, तर सासू म्हणजे एक सख्खी सासू असते, एक मावस सासू असते, काही चुलत सासवा असतात, बरोबर ना? मग सासूचं अनेक वचन काय होतं? सासूचं अनेक वचन सासवा होतं. एक वासरू अनेक काय असतात? वासरे. एक बहीण अनेक काय असतात? बहिणी. मग पर्याय कोणता योग्य आला आपला? पर्याय पहिला योग्य. सेशन आवडत असेल, माझं सांगणं तुमच्या डायरेक्ट हृदयापर्यंत भिडत असेल, अगदी सोप्या भाषेत समजत असेल, सेशनला पटकन लाईक करून घ्यायचंय, सेशन शेअर करायचंय. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे दोन्ही वचनातील प्रत्यय सारखेच आहेत? अशी कोणती विभक्ती आहे आपली नामाची? अशी कोणती विभक्ती आहे की ती विभक्ती <clears throat> दोन्ही वचनामध्ये सारखेच प्रत्यय लागतात? प्रथमा, द्वितीया, षष्ठी, सप्तमी. कोणती विभक्ती आहे दोन्ही वचनामध्ये प्रत्यय सारखे? <coughs> आता इथं तुम्ही कन्फ्युज व्हाल का माहितीये? कारण आपल्याला सवय झालेली असते की सारखं सारखं काहीतरी प्रत्यय विचारलं का आपण पटकन उत्तर देऊन टाकतो प्रथमा म्हणून, बरोबर? पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की प्रथमा विभक्ती जी आहे एक वचन असू दे अनेक वचन असू दे प्रत्यय नसतात, म्हणून ती काय झाली रे आपली प्रत्यय रहित, बरोबर? बरेच विद्यार्थी आता एक पर्याय देत असतील, रेकॉर्डिंग व्हिडिओ आहे त्यामुळे मला समजत नाही कोणी काय उत्तर दिले, पण 90% विद्यार्थ्यांनी एक पर्याय दिला असेल. दिलाय की नाही मला सांगा, दिलाय की नाही? अगदी बरोबर, ठीक आहे. त्याच्यानंतर द्वितीय जी विभक्ती आहे सलाते सलानाते, ठीक आहे. षष्ठी विभक्ती चाचीचे चाचीचेच्या. सप्तमी विभक्ती जी आहे त ई आ त ई आ, सेम सेम आहेत, त्यामुळे आपलं उत्तर कोणतं बरोबर येणार आहे तर सप्तमी विभक्ती. तसं बघायला गेलं तर काही काही बुकमध्ये षष्ठी सुद्धा दिले, कारण एक वचन आणि एक वचन चाचीचेच्या चाचीचेच्या दोन्ही दिलेलं आहे, पण आपलं बरोबर उत्तर <clears throat> कोणतं असणार आहे तर पर्याय 4. सारखे प्रत्यय विचारले होते. आपण हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? प्रश्नार्थक, दर्शक, आत्मवाचक, संबंधी. आता सर्वनाम टॉपिक अख्खाच्या अख्खा आपण डिटेल मध्ये आपल्या युट्यूबला शिकलोय, बरोबर की नाही? डेमो लेक्चर म्हणून. त्याच्यामध्ये मॅडमने सांगितलंय, काय सांगितलंय की आपण हा शब्द प्रथम पुरुषवाचक मध्ये पण येतो, आपण गावाला जाऊ. आपण हा शब्द द्वितीय पुरुषवाचक मध्ये सुद्धा येतो, आपण आत या, बरोबर ना? स्वतःला उद्देशून केलेलं बोलणं, समोरच्याला उद्देशून केलेलं बोलणं प्रथम पुरुषवाचक मध्ये पण येतं, द्वितीय पुरुषवाचक मध्ये पण येतं. आणि आपण हा शब्द आत्मवाचक मध्ये सुद्धा येतो. आपण, स्वतः आणि निज हे तीन शब्द आत्मवाचक मध्ये आहेत, बाकी कुठलेच पुरुषवाचक दिलेलं नाहीये. त्यामुळे आपले डोळे झाकून उत्तर असणार आहे आत्मवाचक सर्वनाम, पर्याय 3 योग्य. वाक्याच्या अर्थावरून बघायचे कोणत्या प्रकारचा आहे सर्वनाम. मी रस्त्यात पडलो या वाक्यातील क्रियापद कोणत्या प्रकारचे आहे? मी रस्त्यात पडलो, सकर्मक, अकर्मक, द्विकर्मक, उभयविध. धरायलाय 2 मिनिटं. हा, मी रस्त्यात पडलो, पडलो हे क्रियापद आहे, कोणत्या प्रकारचं आहे? काय वाटतंय तुम्हाला? सकर्मक म्हणजे कर्म आहे, अकर्मक कर्म नाही, द्विकर्मक दोन कर्म आहेत, उभयविध सकर्मक आणि अकर्मक दोन्ही मध्ये सारखं सारखं क्रियापद. मग कोणता पर्याय बरोबर असेल? पडणारा कोण? पडणारा मी. मग मी काय झाला आपला? कर्ता. आणि पडला तो कोण? रस्ता का? पडला तो कोण? मीच पडलोय ना, रस्ता पडलेला नाहीये, रस्ता आहे तिथे जागेवर आहे. म्हणजे कर्म सुद्धा कोण निघालं? मीच निघालं. म्हणजे वाक्यात कर्म आहे का? कर्मासाठी प्रश्न विचारल्यावर आपल्याला कर्ताच भेटलाय, म्हणजे वाक्यात कर्म नाही. मग अशा वाक्यातील क्रियापदाला आपण काय म्हणतो? अकर्मक क्रियापद असं म्हणतो. पर्याय 2 योग्य. मी अभ्यास करीत असे या वाक्यातील काळ ओळखा. मी अभ्यास करीत असे, साधा भूतकाळ, रीती भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, सन्निहित भूतकाळ. <clears throat> आता सगळं माहिती आपल्याला, सन्निहित बद्दल थोडंसं सांगते. सन्निहित वर्तमान काळ पण असतो, सन्निहित भूतकाळ पण असतो आणि सन्निहित भविष्यकाळ पण असतो. तर घाबरायचं कारण नाहीये, वेगळं काहीच नाही सन्निहित मध्ये. सन्निहित वाक्य जर असेल, प्रकार जर असेल तर दोन वाक्य असतात जॉईंट. इथं आपल्याला एकच वाक्य दिसतंय, त्यामुळे सन्निहितचा इथं विचार करायचा नाहीये. पण सन्निहित म्हणजे दोन वाक्य असतात आणि त्या दोन्ही वाक्यांच्या अर्थावरून आपल्याला असं लक्षात येतं की एक क्रिया घडता घडता लगेच इमिजिएटली दुसरी क्रिया घडली आहे, लगेच क्रिया घडली. मी उठतो तोच तुम्ही पसार, मी उठतो तोच तुम्ही पसार, म्हणजे मी उठल्या उठल्या ते लगेच गायब होतात, म्हणजे निघून जातात. दोन्ही क्रिया लगोपाठ घडतात. पहिली क्रिया घडल्या घडल्या लगेच दुसरी क्रिया अचानक घडते, मग त्याला आपण काय म्हणतो? सन्निहित काळ म्हणतो. कन्सेप्ट क्लिअर झाली असेल सांगा मला तसं. ठीक आहे. मी अभ्यास करीत असे, आता करतोय का? नाही, भूतकाळात करत होता, पण करण्याची क्रिया रोज रोज घडत होती. मी अभ्यास केला होता असं आहे का? मी अभ्यास करत होतो असं आहे का? नाही. मी अभ्यास करीत असे, असे म्हणजे भूतकाळात, पण करीत असे म्हणजे रोज रोज करत होतो ना, रोज रोज करत असे म्हणजे रीती भूतकाळ, पर्याय 2 योग्य. पुढचा प्रश्न बघण्याच्या आधी आपली जी काही विजय बॅच आहे, <coughs> स्पेशल पोलीस भरतीची बॅच आहे, 8 यशस्वी बॅचेस नंतर नवीन आपली बॅच क्रमांक 9 आलेली आहे, विजय बॅच. स्पेशल पोलीस भरतीची बॅच आहे. या बॅच मध्ये आपले सगळे जे विषय आहेत लाईव्ह स्वरूपात तुम्हाला शिकवले जाणार आहेत. बेसिक पासून सगळ्या टॉपिकच्या कन्सेप्ट अगदी ट्रिक नुसार आपण क्लिअर करणार आहोत. सगळे लेक्चर तुम्हाला काय भेटणार आहेत, लाईव्ह लेक्चर 1 वर्षभर रेकॉर्डेड स्वरूपात भेटणार आहे. ई बुक तुम्हाला सगळ्या विषयांचं भेटणार आहे, जेणेकरून मार्केटमध्ये कुठलेही बुक तुम्हाला घ्यायची गरज पडणार नाही आणि एकदम फ्री आहे, अपडेटेड कंटेंट सहित आहे. महत्वाची गोष्ट, डाऊट क्लिअरिंग सेशन आठवड्यातून एकदा होणार आहे आणि 50+ ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच सोडवायला अगदी फ्री भेटणार आहे तुम्हाला. तर या बॅच मध्ये ज्यांनी ऍडमिशन घेतलं नसेल, फी पुढे बघणार आहोत आपण, किंवा इथेही सांगून टाकते 2500 रुपये फी आहे. ठीक आहे, ज्यांना घ्यायचंय त्यांनी ऑफिस नंबरवर कॉल करा. हा, 2500 रुपये फी आहे. बदली या शब्दयोगी अव्ययाचा उपप्रकार ओळखा. आता शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे पण कोणता आहे? विनिमय, विरोध, हेतू, तुलना. याच्या बदली तो, त्याच्या ऐवजी हा, हे जे काही ऐवजी, बदली हे शब्द आपण कशामध्ये वापरतो? कशामध्ये वापरतो? 4 पर्याय तुम्हाला दिलेले आहेत, कोणता पर्याय योग्य असेल? तर विनिमयमध्ये वापरतो आपण. बदली, बद्दल, ऐवजी, जागी. काय? बदली, बद्दल, ऐवजी, जागी. याच्या जागी तो किंवा याच्या जागी मी येऊ का, त्याच्या ऐवजी ही आलेली आहे किंवा माझ्याबद्दल तो येत आहे. बद्दल लक्षात घ्यायचंय, आईबद्दल निबंध लिहा असं नाही, तर दोघांमध्ये आपल्याला विनिमय करायचा आहे. याच्याबद्दल मी येतो म्हणजे त्याच्या ऐवजी मी येतो, त्याच्या बदली मी येतो, सगळ्यांचे अर्थ सारखे. मग कशाचा आहे आपला उपप्रकार? तर विनिमय वाचकचा आहे. ठीक आहे, विनियम नाहीये, काय आहे? विनिमय आहे. सॉरी, होतं असं कधी कधी. पर्याय 1 योग्य. विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे या वाक्यातील प्रयोग ओळखा. विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे, कर्तरी कर्मणी भावे, मिश्र किंवा संकर प्रयोग किंवा संकीर्ण प्रयोग सुद्धा म्हणतात त्याला. विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे, प्रयोग सांगितले, आता वाक्याचा प्रकार सांगितलं असतं, वाविवे प्रत्यय आहे लगेच कळलं असतं, विद्यार्थी वाक्य आहे किंवा विधानार्थ. प्रयोग असणारे कोण? हसतमुख असणारे कोण? कोण आहे कर्ता? कर्म आहे का बघायचंय, असेल तर प्रत्यय आहे का बघायचंय. <clears throat> खूप सोपं आहे बघा. विद्यार्थ्यांनी नेहमी हसतमुख असावे. असणारे कोण? विद्यार्थी. विद्यार्थी झाला कर्ता, कर्त्याला आहे प्रत्यय, मग कर्त्याप्रमाणे क्रियापद बदलेल का? नाही, म्हणून कर्तरी प्रयोग कॅन्सल. असले ते काय किंवा हसतमुख असण्याची क्रिया कुणावर झाली आहे? हे हसतमुख कर्म आहे का? नाही, तर विद्यार्थ्यांवरच झालेली आहे. म्हणजे वाक्यात कर्म आहे का? नाही. वाक्य काय आहे? अकर्मक आहे. वाक्य काय आहे? अकर्मक आहे. कर्ता कसा आहे? तृतीयंत आहे. तृतीयंत म्हणजे तृतीय विभक्तीमध्ये. त्याच्यानंतर क्रियापद कसं आहे? वाविवे प्रत्यय म्हणजे क्रियापद कसं आहे? विद्यार्थी आहे. मग ही सगळी लक्षणं आपली कशाची आहेत? ही तिन्ही लक्षणं कशाची आहेत? कर्ता तृतीयांत असतो किंवा चतुर्थांत असतो, वाक्यात कर्म नसतं, वाक्यातील क्रियापद कसं असतं? विद्यार्थी असतं. मग हा कुठला प्रयोग झाला आपला? अकर्मक भावे प्रयोग. कोणता प्रयोग झाला आपला? अकर्मक भावे प्रयोग. आवडत असेल सेशनला लाईक करायचंय आणि माझं शिकवणं कसं वाटते तेही मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. पर्याय 3 योग्य. खालील कोणते द्विगु समासाचं उदाहरण आहे? पर्याय बघा. द्विगु समास म्हणजेच काय? द्विगु समास म्हणजे संख्यापूर्व समास. ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद संख्या असून विग्रहावरून जर समूहाचा बोध झाला तर आणि तरच तो द्विगु समास, नाहीतर पहिलं पद संख्या असून सुद्धा तो बहुव्रीहीमध्ये जातो. का? कारण विग्रहावरून समूहाचा बोध होत नसून विशिष्ट एका व्यक्तीचा बोध होतो. ठीक आहे. पंचवटी, नवरात्र, चातुर्मास आणि वरीलपैकी सर्व. पंचवटी 5 वडांचा समुदाय म्हणजे समूह कळतोय आपल्याला. नवरात्र नवरात्रींचा समूह कळतोय आपल्याला. चातुर्मास 4 महिन्यांचा समूह आपल्याला कळतोय. म्हणजे तीनही शब्दांमध्ये पहिलं पद संख्या तर आहे, पण विग्रहावरून कशाच्या तरी समूहाचा बोध होतोय, म्हणून पर्याय 4 योग्य. तिन्ही काय आहेत आपली द्विगु समासाची उदाहरणं आहेत. बटाटा हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? ट्रिक आठवली का? खाण्याचे पदार्थ 90% खाण्याचे पदार्थ कोणत्या भाषेतून घेतलेत? इंग्रजी, पोर्तुगीज, फारसी, अरबी. कोणत्या भाषेतून घेतलेत आठवतंय? बटाटा असेल, पगार असेल, बिर्याणी असेल, तंबाखू असेल.
कोणत्या भाषेतून घेतलेले आहेत? तर पोर्तुगीज भाषेतून घेतलेले आहेत. पर्याय 2 योग्य. प्रत्येक कायदा पाळावा या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे आता. स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं काय क्रियापदाला काय प्रत्यय आहे? वाविवे प्रत्यय आहे. मग वाविवे प्रत्यय कोणत्या वाक्याच्या प्रकारामध्ये येतं? विद्यार्थीमध्ये येतं. पर्याय 3 योग्य. झाले बहु, होतील बहु, आहेतही बहु, परंतु या समहा, परंतु पाऊस नाहीये, काय आहे? परंतु या समहा हा अलंकार ओळखा. उपमा, रूपक, अनन्वय, व्यतिरेक. झाले बहु, खूप होऊन गेले, होतीलही बहु, पुढेही खूप होतील, परंतु या समहा म्हणजे याच्यासारखा हाच दुसरं कोणीच होऊ शकत नाही. शिवाजी महाराज फॉर एक्झाम्पल आपण जर घेतले, शिवाजी महाराज त्यांच्यासारखे खूप होऊन गेले, पुढेही त्यांच्यासारखे खूप होतील आणि आत्ताही आहेत, पण त्यांच्यासारखे तेच, त्यांचं स्थान आपण कोणाला देऊ शकतो का? किंवा त्यांनी जे जे काही केले कुणी एवढं करू शकतं का? नाही. म्हणजे त्यांची तुलना दुसरी कुणाशीच होऊ शकत नाही. अन्य नाही म्हणून अनन्वय, आपली ट्रिक आहे, अन्य नाही म्हणून अनन्वय अलंकार. कोणता पर्याय योग्य? पर्याय 3 योग्य. खालीलपैकी योग्य शब्द ओळखा. कोट्याधीश शुद्धलेखनाच्या नियमाप्रमाणे कोणता शब्द शुद्ध आहे ते आपल्याला ओळखायचं. <clears throat> कोट्याधीश कोणता शब्द शुद्ध आहे? तर <clears throat> धला दुसरी वेलांटी. कोट्याधीश हा शब्द काय आहे? शुद्ध लेखन नियमाप्रमाणे शुद्ध आहे. पर्याय बी किंवा पर्याय 2 योग्य. विजय बॅच, ज्यांनी अजूनही ऍडमिशन घेतलं नसेल ऍडमिशन घेऊन टाका. अगदी डिटेलमध्ये या बॅच मध्ये शिकवण्यात येणार आहे. पोलीस भरतीची स्पेशल पोलीस भरतीसाठी आपली बॅच आहे. बॅचची फी आहे 2500 रुपये. पृथ्वी या शब्द समानार्थी शब्द ओळखा. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द धरा, कांता, काली, दारा. काय? धरा, कांता, काली, दारा. तर कोणता पर्याय योग्य आहे? पृथ्वी. सोपे सोपे अर्थ आपल्याला माहिती आहे, बरोबर ना? कांता म्हणजे बायको, कांत म्हणजे नवरा, लक्षात ठेवायचे. मग धरा काय आहे? पृथ्वीला समानार्थी आहे. पर्याय 1 योग्य. स्वयंभू या शब्दाचा आता विरुद्धार्थी आपल्याला ओळखायचा आहे. स्व म्हणजे स्वतः, लक्षात ठेवायचं. स्वयंभूला विरुद्धार्थी काय आहे? पराधीन, पारतंत्र, परावलंबी, प्रतिष्ठापित. स्वयंभूला विरुद्धार्थी काय असेल?
तर स्वयंभूला विरुद्धार्थी आहे प्रतिष्ठापित. पर्याय 4 योग्य. सर्वत्र सारखी परिस्थिती असणे यासाठी दिलेल्या म्हणीतून योग्य म्हण निवडा. कोणत्या म्हणीचा अर्थ आहे की सर्वत्र सारखी परिस्थिती? दिव्याखाली अंधार, पदरी पडल्याने पवित्र झाले, पळसाला पाने तीनच आणि नव्याचे 9 दिवस. आता दिव्याखाली अंधार म्हणजेच काय बरं? दिव्याखाली अंधार म्हणजे दिवा एक मोठं कर्तृत्व पार पाडत असतो, बरोबर, पण त्याच्या खाली अंधार म्हणजे त्याच्याकडेही काही ना काहीतरी दोष आहेत. म्हणजे मोठ्या माणसांच्या ठिकाणी दोष हे असतातच असतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पदरी पडल्याने पवित्र झाले. आता याचा अर्थ वेगळा कुणाला तुम्हाला सांगायची गरज नाहीये. एखादी व्यक्ती जर आपल्या नशिबात आली, आपण त्याला एकदा का स्वीकारलं तर नंतर तिचे दोष बघून दोषांना नावं ठेवून काहीच फायदा नसतो. आपल्याला ते पवित्र मानून घ्यावंच लागतं. म्हणजे पदरी पडल्याने पवित्र झाले. त्याच्यानंतर पळसाला पाने तीनच हे आपल्या खऱ्या अर्थाची म्हण आहे, सर्वत्र सारखी परिस्थिती असणे. किंवा दुसरी एक म्हण आहे अजून समानार्थी म्हण सुद्धा विचारली जाते. तर काय आहे म्हण दुसरी? घरोघरी मातीच्या चुली. हिचा सुद्धा अर्थ काय आहे तर सर्वत्र सारखी परिस्थिती असणे. आणि नव्याचे 9 दिवस म्हणजे एखादी गोष्ट नवीन आहे तोपर्यंतच आपल्याला इंटरेस्ट असतो, जो की मला पोलीस भरती करायची आहे. आहेत ना बरेच जण, तर तसं होऊ देऊ नका. अर्थ कोणत्याही <clears throat> नव्या गोष्टीचे लोक काही दिवसच कौतुक करतात, नंतर तिला विसरूनही जातात. घरात आपल्या मुलांना आपण काही खेळणं आणतो, फक्त आठवडाभर त्याच्याशी खेळतात, नंतर 8व्या दिवशी किंवा 9व्या दिवशी ते कुठल्या कोपऱ्यात पडलेलं असं हे त्या पोराला सुद्धा माहिती नसतं. म्हणजे नवीन आहे तोपर्यंत इंटरेस्ट असतो, कुठलीही गोष्ट असू दे, मग कोणीही असू दे. हा पर्याय कोणता योग्य आला आपल्याला विचारलं होतं काहीतरी या अर्थाची म्हण, पर्याय 3 योग्य. सेशन आवडत असेल सेशनला लाईक करायला विसरू नका. अव्हेर करणे वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. अव्हेर करणे दूर लोटणे, अविचाराने वागणे, अतिरेक करणे आणि लग्न करणे. अव्हेर करणे म्हणजे काय? आता लग्न करणं म्हणजे दोनाचे 4 हात होणं किंवा चतुर्भुज होणे असं त्याचा अर्थ आहे. अव्हेर करणं म्हणजे एखाद्याला दूर लोटणे. पर्याय 1 योग्य. मल्लीनाथी खूप वेळा विचारलेला आहे, पुढेही विचारला जाऊ शकतो, महत्वाचा आहे. स्वतःवरच केलेली खोचक टीका, एखाद्या गोष्टीवर केलेली टीका, दुसऱ्याच्या डोक्यावर चुकांचं खापर फोडणं आणि दुसऱ्याची चूक स्वतःवर ओढून घेणं. मल्लीनाथी म्हणजे काय? मल्लीनाथी म्हणजेच काय तर स्वतःवर कधी आपण टीका करतो का? त्यातले आम्ही नाही म्हणावं. एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका म्हणजे मल्लीनाथी. पर्याय 2 योग्य. खान तशी खापरी आणि माय तशी छोकरी या अहिराणी म्हणीची समानार्थी म्हण कोणती आहे? आता नावातूनच तुम्हाला कळत असेल आपल्याकडे कोणती म्हण फेमस आहे रे? खान तशी खापरी आणि माय तशी छोकरी.
हा, खान तशी माती, घरोघरी मातीच्या चुली, पेराल तसे उगवेल, वरीलपैकी नाही. कोणता पर्याय योग्य? आता खान तशी माती म्हणजे आपले आई वडील जसे असतात तसेच आपण घडतो. म्हणजे खान तशी खापरी आणि माय तशी छोकरी. माय म्हणजे आई, छोकरी म्हणजे मुलगी. जशी आई तशीच मुलगी आणि जसा बाप तसाच बेटा असतो, बरोबर ना? <clears throat> कुंभार तसा लोटा, बाप तसा बेटा आहे ना, सेम सेम म्हण. ठीक आहे. <clears throat> समानार्थी म्हण कोणती आहे? तर नावातूनच कळतंय खान आहे म्हणून कोणता खान? खान तशी माती. पर्याय 1 योग्य. वारकऱ्यांच्या समूहाला काय म्हणतात? समूहदर्शक शब्द, शब्दसंग्रह खूप महत्वाचा आहे. आजकाल शब्दसंग्रहांवर जास्त प्रश्न विचारले जात आहेत, त्यामुळे लक्ष द्या जरा. पुंज, मंडळ, ताफा आणि दिंडी. वारकऱ्यांचा जो समूह असतो त्याला काय म्हणतात? आता कार्तिक एकादशी असते आपली किंवा आषाढी असते, <clears throat> पायी जातात ना, मग त्याच्यामध्ये कोण असतं? वारकरी असतात. मग त्यांचा जो समूह असतो, आपण काय म्हणतो वारकऱ्यांची काय चालली आहे दारासमोरून, काय चालली आहे? पुंज कोणाचा असतो? तारकांचा असतो. मंडळ कोणाचं असतं? महिला मंडळ आपण म्हणतो थोडक्यात घ्यायचं म्हटलं तर. ताफा कोणाचा असतो? विमानांचा असतो. आणि दिंडी कोणाची असते? तर आमच्यासारख्या आपल्यासारख्या वारकऱ्यांची असते. ठीक आहे, पर्याय 4 योग्य. वारकऱ्यांचा जो समूह असतो त्याला दिंडी असं म्हणतात. विवा शिरवाडकर या साहित्यकांचे टोपण नाव काय आहे? आता यांचं पूर्ण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर, त्यांचा शॉर्ट फॉर्म आहे विवा शिरवाडकर. मग त्यांचं टोपण नाव काय आहे? कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, केशवसुत आणि माधवानुज. गोविंदाग्रज कुणाला म्हणतात? बाकी उत्तर तुम्ही द्या, कारण हे खूप वेळा झाले आता, त्यामुळे तुम्हाला येणार आहे. राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आहे गोविंदाग्रज. केशवसुत आणि केशव कुमार दोघांमध्ये फरक आहे. केशवसुत कोणाचं टोपण नाव आहे? केशवसुत कोणाचं टोपण नाव आहे? तर कृष्णाजी केशव दामले. कोणाचं आहे? कृष्णाजी केशव दामले. आणि यावर्षी लेखक त्यांची टोपण नावं याच्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. माधवानुज कुणाचं टोपण नाव आहे? जरा नवीन आहे, विचार करा. आता उत्तर सगळ्यांना माहितीये की कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवडकरांचं टोपण नाव कुसुमाग्रज आहे, त्यामुळे पर्याय 1 योग्य. पण मला माधवानुज यांचं पूर्ण नाव हवंय, माहितीये कोणाला? सांगा बरं, माहित असेल तर पटकन. आणि सेशन आवडत असेल लाईक करायचंय.
पटकन सांगायचंय. काशीनाथ हरी मोडक माधवानुज यांचं टोपण नाव आहे, लक्षात ठेवा. लेखक, त्यांची पुस्तके, लेखक, त्यांचं टोपण नाव किंवा टोपण नाव आणि त्यांचं नाव खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, पर्याय 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. गीत रामायण या काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? बघा आताच म्हटलं मी, या टाईपचे प्रश्न विचारले जातात. गीत रामायणाचे लेखक विंदा करंदीकर, नवी केळकर, नाधो महानोर आणि गदी माडगुळकर कोण आहेत? तर गीत रामायण या काव्यसंग्रहाचे लेखक ग दी माडगुळकर हे आहेत. पर्याय 4 योग्य. खालीलपैकी कोणती जोडी अयोग्य आहे? अयोग्य म्हणजे चुकीची जोडी. कोणती आहे चुकीची जोडी? 25वं वर्ष किंवा 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो सण साजरा केला जातो, जो महोत्सव असतो त्याला रौप्य म्हणतात. 50 वर्ष पूर्ण झाल्यावर सुवर्ण महोत्सव, 75 वर्ष पूर्ण झाल्यावर हिरक महोत्सव आणि 100 वर्ष पूर्ण झाल्यावर शतक. तर 75 वर्ष पूर्ण झाल्यावर जो महोत्सव साजरा करतात तो कोणता असतो? तर अमृत महोत्सव असतो. काय असतं? अमृत महोत्सव. आणि मग जो दिला इथे हिरक, हिरक कधी साजरा केला जातो? तर 60 वर्ष पूर्ण झाल्यावर करावयाचा उत्सव हिरक महोत्सव. ठीक आहे, त्यामुळे कुठली जोडी चुकीची आणि उत्तराचा बरोबर क्रमांक कोणता? पर्याय 3. तर हे होते आजचे आपले धुळे जिल्ह्याचे प्रश्न. सेशन आवडलं असेल सेशनला लाईक करायचं. उद्या कोणता जिल्हा घ्यायचा ते मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. कोणता जिल्हा घ्यायचा हे सांगण्याआधी आपल्याला जो जिल्हा हवाय तो जिल्हा मॅडमने घेतलाय का हे एकदा चेक करा आपल्या युट्यूबला, कारण खूप सारे जिल्हे आपले होऊन गेलेले आहेत. ठीक आहे, आणि माझं शिकवणं कसं वाटतं हे एकदा मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने सांगायचं आहे. ठीक आहे, आजच्या पुरतं एवढंच थांबू आपण इथे. Bye bye, take care, wish you all the best. Jai Hind.